गणपती बाप्पा मोरया. shreeswamisamarth. राज्यभरामध्ये सात तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा सतरा सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमा तिथी ही सतरा सप्टेंबरला सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच अठरा सप्टेंबरला सकाळी आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी अकरा तांदळाच्या दाण्यांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा ह्या साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणारच आहेत. आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. जर मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील तर प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची. आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात चौदा गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. बऱ्याचदा मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, तर जर तुमच्या मुलांच्यासुद्धा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील तर आवर्जून प्रत्येक आईने ह्या अकरा तांदळाचा अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आज हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. आता हा उपाय तुम्ही अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करू शकतात किंवा अकरा गणपती बाप्पांच्या पंडालामध्ये जाऊन सुद्धा करू शकतात. कारण आज आहे अनंतचतुर्दशी. आजच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जाणार आहे आणि असं म्हटलं जातं की बाप्पा जाता जाता भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करून जातात. म्हणूनच आजच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर ह्या उपायाकरता आपल्याला अकरा तांदळाचे दाणे हे लागणार आहेत. जे अकरा तांदळाचे दाणे आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तसेच गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाताना आपल्याला आवर्जून एकवीस दुर्वांची जुडी, तसेच जास्वंदाचं फूल, एक नारळ, एक तुपाचा दिवा आणि अकरा अखंड तांदूळ आणि आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपण जास्वंदाचं फूल घेऊन गेले असतील ते अर्पण करायचं आहे, गोडाचा नैवेद्य घेऊन गेले असतील तो अर्पण करायचा आहे. तसेच एकवीस दुर्वांची जी जुडी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा बोलून जी आहे गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायचे आणि त्यांच्या हातावर अर्पण करायची आहे. तसेच जो आपण नारळ घेऊन गेलेले तो सुद्धा गणपती बाप्पांना आपल्या मनातली इच्छा बोलून जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा आहे. त्यानंतर जे अकरा आपण तांदळाचे दाणे घेतलेले त्याच्यातला सगळ्यात पहिला तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचं आहे की ज्या रीती तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टा म्हणजे हे तांदळाचा दाणा टाकतोय तशाच रीतीने माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा ह्या पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग हा फारच लवकर जुळून येऊ दे, अशा रीतीने आपल्याला बोलायचं. आता तुमचे मुलं असतील तर स्वतः त्या मुलांना तो हा उपाय करू द्या.
आता तुमची मुलं म्हणजे तुम्हाला तुमच्या मुलांच्या इतर इच्छेकरता, जसं की त्यांच्या नोकरीकरता किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर मुलांना हा बोलायला लावायचं की बाप्पा माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे, मला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये यश मिळू दे. अशा रीतीने तुम्हाला बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा तिथे ठेवायचं आहे आणि आपल्याला तिकडनं दुसऱ्या मंदिरामध्ये जायचं आहे. दुसऱ्या मंदिरामध्ये गेल्यावर सुद्धा पुन्हा तुम्हाला तशाच रीतीने सर्व पद्धतीने पूजाही करून घ्यायची. अशा रीतीने तुम्हाला अकरा तांदळाचे दाणे अकरा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे. अकरा वेळा आपल्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पांना बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय. जर तुमच्या मुलांनी आजच्या दिवशी हा उपाय केला तर तुमच्या मुलांच्या कठीणातील कठीण इच्छा हे साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करणार. अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. जर तुमच्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येत असतील तर प्रत्येक आईने आवर्जून आजच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.